भोसल्यांची सून, जाधवांची कन्या, भोसल्यांची सून, शिवबाची माता, भाग्य कोणते अजून, शिवबाची माता, भाग्य कोणते अजून. हिंदवी स्वराज्याचा पताका नभी अभिमानाने डोलते, नभी अभिमानाने डोलते. लक्ष देऊन ऐका, मी जिजाऊ बोलते, मी जिजाऊ बोलते. स्वराज्याची पवित्र आरती पुन्हा आमच्या मस्तकी लावण्याचं भाग्य आम्हास लाभले. ही आई जगदंबेची कृपा, ही आई जगदंबेची कृपा. पण एका असा होता मावळ्यानं या मराठी मातीच्या उरावर अनेक परक्या सत्ता थयथया नाचत होत्या. मराठी सैन्य मुघलांच्या सत्तेत खितपत पडले होते. शेतकरी मजूर कसाबसा हाडाचं पाणी करून जगत होते. अशा परिस्थितीमध्ये सिंदखेडच्या म्हसराणी आणि लखुजीराजे यांच्या घरी आम्ही जन्माला आलो. आम्ही जन्माला आलो तेव्हा दारादारांमध्ये रांगोळ्या काढल्या गेल्या, तोरण उभारले गेले, हत्तीवरून साखर आणण्यात आली. माझे नाव जिजाऊ ठेवण्यात आलं. जिजाऊ म्हणजे जय आणि विजय.
आजूबाजूला सरदारांची वर्दी आहे, युद्धाचे डावपेच आणि ज्ञानवडे हे तर नित्याचंच. हे असं होतं आमचं बालपण. युद्धकला तर आम्ही शिकलोच होतो, त्याचबरोबर आम्ही एक 700 मुलींची फौज तयार केली. सकाळी सकाळी रपेट करायला जायचो. गावातल्या काही महिला कौतुक करायच्या, काही महिला नाकही मोडायच्या. पण आम्ही निश्चय केला, स्वतःसोबत दुसऱ्यांचंही रक्षण करता आलं पाहिजे. म्हैसरांची इच्छा खातर मी सहा भाषा शिकलो. मराठी, हिंदी, संस्कृत, उर्दू, कन्नड, पारशी, रामायण महाभारत. रामायण महाभारताबरोबर रामदेवांची कथा, कबीरांचे दोहे, बायबल आम्ही वाचलं आणि समजूनही घेतलं. आमच्या मनात एक प्रश्न निर्माण झाला, धर्म म्हणजे काय? मानवाचे कल्याण की कर्मकांड? आम्ही तलवार चालवतो कुणासाठी? परक्यांची चाकरी आपण का करायची? झुंजत झुंजत आपण मरणारही आणि मारणारही. जिंकतो तो बादशाह, आपण स्वतःसाठी का झुंजत नाही? आणि कसलं स्वातंत्र्याचा मुद्दा जगणं. आम्ही आमच्या वडिलांना प्रश्न विचारला, हे का कोणी संपत नाही? आपण स्वतःसाठी का झुंजत नाही? वडिलांनी उत्तर दिले, मराठ्यांनी याच भूमीवर तुताऱ्या फुकल्या, ढाल तलवारी लढल्या, पण हा समाज एक संघ नाही. जात धर्माच्या उतरणी पक्क्या आहेत. स्वातंत्र्याची चीर नाही, स्वातंत्र्याचा ओढ नाही. पण आज आम्ही जे स्वराज्य पाहिलं, हेच का ते स्वराज्य? त्याची निर्मिती आमच्या शिवबानं केली. हेच का ते स्वराज्य? त्यासाठी आम्ही आमचं आयुष्य पणाला लावलं. आम्ही आमचं आयुष्य पणाला लावलं. आज तुमच्यामध्ये, आज जाती जातीमध्ये तेढ निर्माण झाला. धर्माच्या विळख्यात अडकला तुम्ही. जात ही पाठीला चिकटून येते, पण ती पोटाला नसावी. हे संस्कार आम्ही आमच्या शिवबांना दिले. आमच्या शिवबाने सर्व जाती धर्मांना एक समान मान दिला, कोणत्याही गोष्टीत भेदभाव केला नाही. पण आज ज्यांच्याकडे पैसे त्यांना मान दिला जातोय. आज शेतकरी गरीब झाला, शेतकरी आत्महत्या करतोय. अजून एक गोष्ट जी बोलताना सुद्धा लाज वाटते, दिवसा ढवळ्या स्त्रियांची अब्रू लुटली जाते. आमच्या शिवबाने आमच्या शिवबाने सर्व महिलांवर अत्याचार करणाऱ्याची गय केली नाही. म्हणूनच होते, मी जर जन्माला आले तर या महाराष्ट्रातच येईल. तलवार झाले तर भवानी मातेची होईल, दगड झाले तर सह्याद्रीच होईल आणि माती झाली तर महाराष्ट्राची होईल. पण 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 रयतेची राज्य निर्माण करण्याचे पुन्हा पुन्हा प्रयत्न करीन. एवढे बोलून थांबते. जय भवानी, जय शिवाजी. धन्यवाद.
नमस्कार, आपले Lakshya news मध्ये स्वागत आहे. महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियानाअंतर्गत स्वराज्य महिला ग्रामसंघ आदर्श गाव मांजरसुंभा, तालुका जिल्हा अहमदनगर. या ग्रामसंघाची स्थापना 1 ऑगस्ट 2018 रोजी करण्यात आली असून या ग्रामसंघाच्या अध्यक्ष लंकाताई बजरंग वरखेडे या असून सचिवपदी अनिता पिताजी कदम या आहेत. तर कोषाध्यक्ष या पदाचे काम तृप्ती रेवणनाथ कदम या सांभाळतात व CRP म्हणून रोहिणी बाबासाहेब कदम व सुनीता राजेंद्र कदम हे काम बघतात. लेखपाल विभागाचे काम जयश्री बाबासाहेब कदम या बघतात. महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियान पंचायत समिती अहमदनगर अंतर्गत स्वराज्य महिला ग्रामसंघ आदर्श गाव मांजरसुंभा आयोजित हळदी कुंकू तिळगुळ कार्यक्रम 6 फेब्रुवारी 2024 रोजी मांजरसुंभा ग्रामपंचायत मध्ये पार पडला. आदर्श गाव मांजरसुंभा गावचे माजी सरपंच तथा उपसरपंच जालिंदर कदम व स्वराज्य महिला ग्रामसंघ अध्यक्ष, सचिव, कोषाध्यक्ष, लेखपाल, CRP व आदर्श गाव मांजरसुंभा गावातील सर्व स्वयंसहायता गटातील महिला बहिणींच्या पुढाकाराने हा कार्यक्रम घेण्यात आला. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी लंकाताई बजरंग वरखेडे या होत्या. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन कोषाध्यक्ष तृप्ती रेवणनाथ कदम यांनी केले व CRP Jayashree Babasaheb Kadam यांनी लेखपाल अहवाल सादर केला. CRP Sunita Rajendra Kadam यांनी नवीन गटाविषयी माहिती सांगून सर्वांचे उपजीविका विषयी माहिती सांगून आभार मानले व पशुसखी जयश्री रुपेश वाघमारे यांनी पशु विषयी माहिती सांगितली. आदर्श गाव मांजरसुंभा गावाच्या सरपंच मंगलताई भाऊसाहेब कदम यांनी सर्व महिलांना मोलाचे मार्गदर्शन केले. आदर्श गाव मांजरसुंभा गावाचे उपसरपंच जालिंदर मच्छिंद्र कदम यांचा महिलांच्या कार्यक्रमाला यांचे नेहमीच हातभार असतो. महिलांनी स्वतःच्या पायावर उभे कसे राहावे व मुलींनी शिक्षणाच्या दिशेने कशी वाटचाल करावी यावर या कार्यक्रमा उपस्थित राहून मोलाचे मार्गदर्शन केले. ग्रामपंचायत सदस्या रुपाल अर्जुन कदम या गावातील सर्व कार्यक्रमाला वेळोवेळी हजर राहतात. यांनी देखील महिलांना प्रोत्साहन देत कार्यक्रमाचा आनंद घेतला. प्रमुख उपस्थिती म्हणून मंगल जालिंदर कदम यांनी कार्यक्रमाला हजेरी लावून कार्यक्रमाची शोभा वाढवली. या कार्यक्रमात गावातील विविध मान्यवरांना शॉल व श्रीफळ देऊन सन्मानित करण्यात आले.
महिलांसाठी विविध मनोरंजनाचे कार्यक्रम घेण्यात आले. कार्यक्रमात महिलांसाठी संगीत खुर्ची, उखाणे, फुगा, लिंबू चमचा अशा विविध स्पर्धा घेण्यात आल्या व स्पर्धेतील विजेत्यांना आदर्श गाव मांजरसुंभा गावच्या सरपंच मॅडम, आदर्श गाव मांजरसुंभा गावचे उपसरपंच व प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते बक्षिसे देण्यात आली. या कार्यक्रमात महिलांनीही मोठ्या उत्साहात व मोठ्या संख्येने सहभाग नोंदवला. या कार्यक्रमामध्ये मांजरसुंभा गावातील महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.
धन्यवाद देते की खूप छान केलं त्यांनी आयोजन, कारण की गावात हे खेडेगावात केलंच पाहिजे, कारण की महिला ह्या असतात पण त्या घरात असतात, पण ह्या कार्यक्रमामुळे सगळ्या महिला एकत्र येतात, खूप आनंद घेतात. त्यामुळे ह्या असंच आपण इथून पुढे पण सगळ्या महिला एकत्र येऊन असेच कार्यक्रम या गावात घेत जाऊ, कारण की ना खूप छान वाटतं हे महिला एकत्र आल्यावर. आणि आपले तर CRP सगळे महिला आहेत इथे छानपैकी, त्या पण चांगले नियोजन करतायत. आता खूप वेळ झाला, त्यामुळे सगळ्यांना हळदी कुंकवाच्या निमित्ताने सर्वजणांना शुभेच्छा देते आणि थांबते.
त्या कार्यक्रमाच्या सन्मान्य अध्यक्ष, उपाध्यक्ष, सर्व सहकारी, सर्व जमलेल्या महिला भगिनी, सर्व बचत गटाचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, त्यांच्या सर्व सदस्य, आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित राहिले, आपण सर्वांचं स्वागत करतो. आणि सुनीताताई असेल, रोहिणी दिदी असेल, तृप्तीताई असेल, यांनी महिलांना संघटित करणं, महिलांना घरी दररोज आपलं काम करावं लागतं, स्वयंपाक करावं लागतं आणि यातून आपल्याला वेळ मिळत नाही, पण आपल्या जीवनामध्ये समाजासाठी सुद्धा आपण काहीतरी काम केलं पाहिजे. म्हणून या सरकारने CRP नेमणं, महिलांना एकत्रित करणं, पैसे जमा करणं आणि पैशाचा व्यवहार हा महिला व्यवस्थित करतात आणि परतफेड व्यवस्थित करतात, म्हणून सरकारने सुद्धा त्या ठिकाणी बचत गट स्थापन केले. प्रत्येक महिला बचत गटला जोडली पाहिजे. त्याच्यानंतर त्याच्यावरती एक संघ केला. इतर ठिकाणी संघामार्फत मोठमोठे प्रोजेक्ट या ठिकाणी गावामध्ये राबवलेले आहेत. म्हणून मी या संघांना सुद्धा विनंती करतो, कारण शासन आपल्याला 10 लाख, 20 लाख, 50 लाख, 1 कोटीपर्यंत सुद्धा कर्ज देतं. फक्त महिला एकत्रित आल्या पाहिजे, एकत्रित काम केलं पाहिजे, परत फेड व्यवस्थित केली पाहिजे. म्हणून हा नगर तालुक्यामध्ये महिला बचत गट स्थापन करणे, संघ स्थापन करणे आणि संघाला पहिली इमारत देणं हे काम आपल्या मांजरसुंभा गावाने केलेलं आहे. कारण खेडेगावामध्ये महिलांना घरी अडचण आल्यानंतर ताबडतोबीने पैसे देता आले पाहिजे, अशा पद्धतीचं हे नेटवर्क या ठिकाणी आपल्या गावामध्ये उभं केलेलं आहे. आपल्या गावातील महिला ही सक्षम झाली पाहिजे, मुलं सक्षम शिकले पाहिजे आणि आपल्या मुलांनी अशाच पद्धतीने आदर्श घेतला पाहिजे. म्हणून आपण एकत्रित आलं पाहिजे, एकत्रित मिटिंग केली पाहिजे. आपल्याला जे जे सहकार्य लागेल आपण सर्व ग्रामस्थाच्या वतीने सर्व मान्यवर आपल्याला मदत करतील. आपल्याला सर्वांना शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो.
माझं नाव कांचन विशाल वाघमारे. काचेच्या ग्लासात कोकण सरबत, विशालरावांशिवाय मला नाही करमत.
अरे बापरे, कार्यक्रम.
गोरक्षनाथाच्या देवळाला सोन्याचा कळस, नवनाथरावांचं नाव घ्यायला मला येणार.
अरे वा वा वा, छान.
माझे नाव शुभांगी अजय कदम. हळदी कुंकाचे निमंत्रण मिळाले काल, हळदी कुंकाचे निमंत्रण मिळाले काल, अजय रावांच्या नावाने कुंकू लावते लाल.
मोनाली अंजाबापू बोरकर. चांदीच्या वाटीत खडी साखरीचे खडे, बापूरावांचं नाव घेते तुम्हा सर्वांपुढे. आणि
तिळाचा स्नेह, गुळाची गोडी, योगेशरावांचं नाव घेते, सुखी असावी आमची जोडी.
वा, सगळे जोडी जोडी.
माझं नाव आहे अनिता तुकाराम आढाव. उभी होते दारात, नजर गेली आकाशात, तुकारामांचं नाव भारताच्या नकाशात.
बापरे.
माझे नाव अदिती जालिंदर कदम रोहिणी आहे. टोपण नाव आहे. माहेरच्या अंगणात कपड्यांचा सडा, जालिंदररावांच्या नावाने भरला मी सौभाग्याचा हिरवा चुडा. मी इथं उभा होते.
कदम, मी उखाणा घेते. अहो भीमराज, खास तुमच्यासाठी. काल स्वप्नात आली होती तुमची आजी, काल स्वप्नात आली होती तुमची आजी, म्हणून केली बटाट्याची भाजी, म्हणून केली बटाट्याची भाजी. आपल्या लग्नाला होती सगळ्यांची नाराजी, पर मिया बीवी राजी तो क्या करेगा काजी.
छाया बाबासाहेब कदम. आणा गेला ते. नाव घेते उखाणा. तिरंगी झेंड्याला अशोक चक्राची खूण, बाबासाहेबांचं नाव घेते बाजीराव पाटलाची सून.
ज्योती सदाशिव कदम.
हा कार्यक्रम आपण चांगला केलाय.
राधा कृष्ण वामन राधा
पटपट वाटायचंय, मग आपल्याला दुसरे कार्यक्रम घ्यायचे आणि आपल्या घराची विजयी आहे पडली अंगावर, प्रशांत सरांचं नाव घेते तेच माझ्या कुंकावर.
कुंकू म्हणाल हळदीला, कुंकू म्हणाल हळदीला तुझा मान खाली, कुंकू म्हणाला हळदीला तुझा मान खाली.
देवघरापुढे अगरबत्तीचा पुडा, देवघरापुढे अगरबत्तीचा पुडा. आरतीरांचं नाव घेते, हातातील वाचून.
हळद म्हणाली कुंकवाला, हळद म्हणाली कुंकवाला, अरे माझ्यामुळे तुला शोभा आली, अरे माझ्या.
मी संगीता पंढरीनाथ कदम. आजच्या कार्यक्रमात जमल्या साऱ्या हौशी बायका, आजच्या कार्यक्रमात जमल्या बायका साऱ्या हौशी, पंढरीनाथ यांचं नाव घेते हळदी कुंकवाच्या दिवशी.
सगळ्यांना वाण दिले पाहिजे, गेले का सगळ्यांनी लक्ष द्या. अरे वा वा, साक्षी कदम.
या ठिकाणी या कार्यक्रमातून एक महिला अगदी खाली बसलेली आहे, रोहिणी पठारे. त्यांनी सुद्धा उखाणा घेण्यासाठी पुढे यायचे सत्कार.
ज्या महिला राहिल्या त्यांनी वाटल्यास इथं या मान्यवरांकडून हळदी.
गणपती बाप्पाला करते वंदन, गणपती बाप्पाला करते वंदन, आकाशरावांचं नाव घेते, सौभाग्य दे मला काय.
तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला,
चला पठारे ताई चला.
माझं नाव प्रियांका जयदीप मते.
भांडू नका.
उंबराच्या झाडाखाली दत्ताची सावली, जयदीपरावांना जन्म देणारी धन्य ती माऊली.
माझे नाव अश्विनी चांगदेव मते. चंद्राला म्हणतात इंग्रजीत मून, चांगदेवरावांचं नाव घेते, मते पाटलांची सून.
माझं नाव रोहिणी बाळासाहेब पठारे. बाळासाहेबांचं नाव घेते हळदी कुंकवाच्या दिवशी.
संगीत खुर्ची सहा
ज्येष्ठ महिला, ज्येष्ठ 55 वर्षाच्या पुढच्या.
ज्येष्ठ ज्येष्ठ सगळ्यात छान उखाणा घेणार आहे. त्यानंतर संगीत खुर्ची खेळायची.
म्हणू का?
मी काय म्हणलं तर सगळ्या
मध्ये लावून बाजूला संतुराचे.
शर्टिंग शूटिंग कट पिसेस, महेशराव माझे मिस्टर, मी त्यांची मिसेस.
टाळ्या वाजवायच्या.
सुवर्णा कैलास कदम.
यांचा सत्कार आपल्या ग्रामसंघाच्या अध्यक्षा सौ लंकाताई वरकरे यांनी करावा.
उत्तम शेती उत्तम माती, कैलास माझे पती, मी त्यांची सौभाग्यवती.
यानंतर पुढे ज्या याच्यात दोघींना द्या ना, दोघींना टाळ्या.
माझं नाव Sindhubai Eknath Waghmare. India is my country and Indians are my brother and sister.
स्त्री असू कधी असो त्या कायम हजर असतात, हे त्यांचं विशेष आहे.
Eknath is my mister.
दोघी परत एकदा यांना टाळ्या वाजवायच्या.
माझे नाव शीतल सूरज जगधने.
प्रत्येक गोष्टीसाठी त्या
Cricket game is my famous game, Suraj is my husband name.
त्याच्यानंतर Anusaya Bhutkar दिलेला आहे.
डोरले.
नाश्ता घ्यायचा आहे आपल्याला आता.
घातले डोरले, बाबासाहेबांचं नाव मनात ठेवले.
छान.
ज्ञानदेवराव. देवघरात देव वंदन कृष्णाला म्हातार, ज्ञानदेवरावांचं नाव घेते, आशीर्वाद मागते अखंड सौभाग्याचा.
धना
गणपतीला
परत एक बक्षीस वाढवलंय, दोघींना सेपरेट दिलंय, दोघीत एक होतं.
नाव घेते हळदी कुंकाच्या.
आणि खरं सांगायचं म्हणजे मी या कार्यक्रमाला माझ्या मिस्टरची मला खूप साथ आहे. रात्रीची खूप 11 वाजेपर्यंत मिटिंग असते, मला कधी काय नाही, त्यांच्यामुळे मी मिटिंग येऊ शकते आणि CRPचं काम करू शकते. त्याच्यानंतर माझ्या मुलीचा मला पूर्ण सहभाग आहे. मी 5ला जर मिटिंगला जर गेले तर कधी 7, 8, 9 वाजते ती पूर्ण स्वयंपाक करून ठेवते आणि ग्रामसंघाच्या कार्यक्रमासाठी ती मला खूप तयारी करू लागते. त्याच्यामुळे मी तिचं पण धन्यवाद वाटते. धन्यवाद, धन्यवाद. हे चिमुकले पण खूप.
मन का विश्वास कमजोर होना, इतनी शक्ति हमें देना दाता. मन का विश्वास कमजोर होना, हम चले नेक रास्ते पे कमजोर होना, इतनी शक्ति हमें देना दाता. मन का विश्वास कमजोर होना. तू हमें ज्ञान की रोशनी दे, हर बुराई से बच के रहे हम, जितनी भी भरे जिंदगी में, बैर होना किसी.